आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची आढावा बैठक नुकतीच बुधवारी बदलापूरजवळील आंबेशिव येथे पार पडली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश चिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शहर अध्यक्ष प्रभाकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली सदरच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भिवंडी लोकसभा निवडणुकीत महायुतीला राष्ट्रवादीच्या माध्यमातून 50,000 मते देणार असल्याचे आशिष दामले यांनी म्हटले आहे. बदलापूर शहरातील प्रत्येक भागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते सक्रिय असून नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असल्याने बदलापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठ्या प्रमाणात जनाधार असल्याचे आशिष दामले यांनी म्हटले आहे. यावेळी बदलापूर शहरामध्ये विविध उपक्रमांचे आयोजन करणे तसेच सोशल मीडियाचा प्रभावी वापर पक्षहितासाठी करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन आशिष दामले यांनी पदाधिकारी व कार्यकर्ते यांना केले आहे. यावेळी बदलापूर शहर तसेच ग्रामीण परिसरातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या आढावा बैठकीत उपस्थित होते.
खरं तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की लोकसभेची निवडणूक ही जवळ आलेली आहे आणि महायुतीचा एक घटक म्हणून त्या ठिकाणी निवडणुकाला सामोरं जात असताना आपली ताकद कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी योग्य पद्धतीने यूज करता येईल आणि बूथ बांधणी असेल, प्रत्येक वॉर्ड वाईज कार्यकर्ते असतील, त्यांना कशा पद्धतीने काय कामं अपेक्षित आहे, काय केलं पाहिजे आणि पदाधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी काय मनात भावना आहेत की पुढच्या काळात त्यांची काय कामं झाली पाहिजे, त्यांचे विचार काय आहेत, हे सगळं जाणून घेण्यासाठी त्या ठिकाणी ह्या आढावा बैठकीचं आयोजन केलं होतं. आपण पाहिलं तर संपूर्ण बदलापूरच्या कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी पदाधिकारी हे मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. सगळ्यांनी आपापली मतं त्या ठिकाणी मांडली आणि मला वाटतं की सर्वच प्रभागामध्ये, वॉर्डामध्ये राष्ट्रवादीची ताकद मोठ्या प्रमाणात आहे आणि साधारणतः 40,000 मतं ही अजितदादांच्या विचाराची आणि राष्ट्रवादीवर प्रेम करणारी या बदलापूर शहरामध्ये आहेत. त्यांचं रूपांतर हे महायुतीच्या उमेदवाराच्या मतदानात त्या ठिकाणी झालं पाहिजे, यासाठी ही आढावा आहे. आणि ज्या काही राहिलेले कामं आहेत किंवा जी काही अपेक्षित कार्यकर्त्यांना कामं आहेत ती ऐकून घेऊन ती पुढच्या काळात जे उमेदवार असतील त्यांच्यापुढे मांडून पुढच्या काळात त्यांचे प्रश्न सुटतील यासाठी खरं तर ही आढावा बैठक होती. आम्ही सगळ्याच पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून त्यांचे विचार आणि त्यांना काय वाटतं हे सगळं समजून घेतलेलं आहे आणि निश्चितपणे पुढच्या काळात आमचं तेच मत आहे की ही जी काय 40,000पेक्षा जास्त मतं आहे त्याचं ट्रान्झिशन, याचं रूपांतर हे युतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यामध्ये महत्त्वाचं ठरेल, यासाठी आढावा बैठक होती.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.